नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे भारताला रोज नवी धमकी देत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांचा लौकिक असा नाही आहे की ते बोलतात ते करतातच, परंतु समजा डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला जी धमकी दिलेली आहे ती जर त्यांनी प्रत्यक्षात आणली तर काय होईल? या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे सोपं नाही आहे, परंतु या प्रश्नाला उत्तर आहे हे मात्र नक्की. हे उत्तर भारत सरकारकडे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचं सुतोवाच केलेलं आहे, परंतु मोदींपेक्षा हे उत्तर त्या पंचेचाळीस पन्नास कोटी लोकांकडे आहे जे ट्रम्पना या मुद्द्यावर एकदम सडेतोड आणि परखड उत्तर देऊ शकतात. ट्रम्प यांची मानसिकता सर्वसामान्य माणसासारखी नाही आहे, ती वेगळी आहे, थोडीशी विचित्र आहे. त्यांना लोकांना घाबरवायला आवडतं. त्यांनी धमकी दिली आणि समोरच्या माणसाची तंतरली, मग डोनाल्ड ट्रम्प यांना मजा येते. परंतु जर समोरचा माणूस तंतरला नाही त्यानंतर मात्र ते अस्वस्थ होतात. त्यांनी भारताला धमकी दिली, ही धमकी होती पंचवीस टक्के टेरिफची, परंतु भारत बदला नाही, भारत किंचितसुद्धा हलला नाही. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प अस्वस्थ झाले. त्यांनी त्या धमकीची तीव्रता वाढवली. आता ते म्हणतायत की मी हे टेरिफ वाढवू शकतो. भारत या धमकीला भीक घालताना दिसत नाही आहे आणि त्यात भारताने ट्रम्प यांचं वस्त्रहरण केलं आहे आणि त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प अस्वस्थ झालेले आहेत, थोडेसे दुःखी झालेले आहेत. ट्रम्प यांच्या फुटपट्ट्या भारतासाठी वेगळ्या आहेत, जगासाठी वेगळ्या आहेत आणि स्वतःसाठी तर पूर्णपणे वेगळ्या आहेत. भारत रशियाकडून तेल विकत घेतो, परंतु युरोपातील सगळे देश रशियाकडून तेलसुद्धा विकत घेतात, गॅससुद्धा विकत घेतात. अमेरिका युरोपकडून युरेनियम विकत घेतो, रेअर अर्थ मिनरल विकत घेतो आणि बऱ्याच गोष्टी विकत घेतो. भारत जर रशियाच्या वॉर मशीनसाठी पैसा पुरवत असेल, इंधन पुरवत असेल, तर ही जबाबदारी युरोपची सुद्धा आहे आणि अमेरिकेची सुद्धा. जर युक्रेनमध्ये मरणाऱ्या लोकांच्या शवाचं ओझं भारताच्या खांद्यावर आहे तर ते युरोपियन देशांच्या खांद्यावर सुद्धा आहे आणि अमेरिकेच्या खांद्यावर सुद्धा. आपल्या परराष्ट्र मंत्रालयाने काल जो खुलासा केला त्याच्यामध्ये हेच सांगितलं होतं, भाषा आणि शब्द मात्र थोडेसे वेगळे होते. आता ट्रम्प यांनी आरोप केल्यावर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांना त्याची री ओढणं भाग आहे. त्यामुळे झेलेन्स्की यांनी सुद्धा भारतावर खापर फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की रशियाचे जे ड्रोन युक्रेनवर आक्रमण करतात त्याच्यामध्ये भारताने तयार केलेले सुटे भाग आढळलेले आहेत. भारताने याचं उत्तर दिलेलं आहे, भारताने मान्य केलेलं आहे की ते सुटे भाग आमचे असू शकतील, परंतु आम्ही ते थेट रशियाला पाठवलेले नाही आहेत. आम्ही कोणत्याही आंतरराष्ट्रीय नियमाचा किंवा कायद्याचा भंग केलेला नाही आहे. झेलेन्स्की भारतावर टीका करतायत, परंतु त्यांनी फक्त भारतावर टीका केलेली नाही आहे, त्यांनी तुर्कीवर टीका केलेली आहे, त्यांनी चीनवर टीका केलेली आहे, त्यांनी पाकिस्तानवर सुद्धा टीका केलेली आहे. झेलेन्स्कीचं असं म्हणणं आहे की या सगळ्या देशांचे भाडोत्री सैनिक रशियाच्या बाजूने आणि युक्रेनच्या विरोधामध्ये लढतायत. झेलेन्स्की यांनी खरं तर ट्रम्प यांची अडचण करून ठेवलेली आहे, कारण जर त्यांनी फक्त भारतावर टीका केली असती तर ट्रम्प यांचं फावलं असतं, परंतु त्यांनी टीका पाकिस्तानवर सुद्धा केली, ज्याच्या प्रेमात ट्रम्प सध्या आकंठ बुडालेले दिसतात. ट्रम्प पाकिस्तानच्या फील्ड मार्शलला अमेरिकेमध्ये बोलवतात, त्यांना जेवणावळी घालतात, आपल्या लेकाला पाकिस्तानमध्ये पाठवतात आणि पाकिस्तानच्या सोबत क्रिप्टो करार करतात आणि ते स्वतःसुद्धा पाकिस्तानमध्ये तेल उत्खननासाठी तयार आहेत, पाकिस्तानच्या गळ्यात गळे घालतायत आणि पाकिस्तानच्या सोबत खूप मोठा व्यापार करण्याची इच्छा त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आता झेलेन्स्की यांच्या आरोपानंतर ट्रम्प पाकिस्तानचं काय करणार असा प्रश्न आहे, परंतु बहुधा ते काहीच करणार नाहीत, कारण सध्या ते पाकिस्तानच्या प्रेमात आहेत, प्रेमात आंधळे झालेले आहेत आणि त्यांचं लक्ष फक्त एकमेव भारतावर आहे. ट्रम्प असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत की युक्रेनमध्ये मरणाऱ्या निरपराध लोकांचा त्यांना प्रचंड कळवळा आहे, परंतु हे खरं नाही आहे. जर ते खरं असतं तर त्यांनी रशियाबरोबर एका डॉलरचा सुद्धा व्यापार केला नसता. खरी कारणं वेगळी आहेत, खरी कारणं पूर्णपणे वैयक्तिक आहेत. खरं कारण आहे त्यांचा राग, त्यांचा लोभ, त्यांचा अहंकार. भारत आपल्यासमोर झुकत नाही, भारत आपल्यासमोर चळाचळा कापत नाही, भारत आपल्यासमोर कोणतीही याचना करत नाही, विनंती करत नाही, हे ट्रम्प यांचं दुःख आहे आणि ट्रम्प यांच्या या दुःखावर इलाज शोधण्याची सुरुवात भारताने सुरू केलेली आहे. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाराणसी दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी ट्रम्प यांचं नाव घेतलं नसलं तरी त्यांनी ट्रम्प यांना संकेत दिलेले आहेत, त्यांनी अमेरिकेला संकेत दिलेले आहेत. आपल्या भाषणामध्ये नरेंद्र मोदी यांनी देशातील लोकांना स्वदेशी वापरा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. वोकल फॉर लोकल अशी हाक त्यांनी पुन्हा एकदा दिलेली आहे. आता नरेंद्र मोदी यांची स्वदेशीची जी व्याख्या आहे ती थोडी व्यापक आहे. अशी कोणतीही वस्तू जी वस्तू उत्पादित करण्यामध्ये भारतीयांचे परिश्रम आहेत, भारतीयांनी घाम गाळलेला आहे, याचा अर्थ मल्टीनॅशनल कंपन्या ज्या भारतामध्ये उत्पादन करतात त्या कंपन्यांचं उत्पादनसुद्धा नरेंद्र मोदी यांच्या दृष्टीने स्वदेशी आहे. म्हणजे कोलगेट पामोलिव्ह आहे, कोलगेट पामोलिव्हच्या भारतामध्ये अनेक फॅक्टरी आहेत, अनेक कारखाने आहेत आणि याच्यामध्ये जर कोलगेटचं उत्पादन होत असेल, पामोलिव्हचं उत्पादन होत असेल तर मोदी यांच्या व्याख्येनुसार ही जी सगळी उत्पादनं आहेत ती स्वदेशी उत्पादनं आहेत, कारण याच्यामध्ये भारतीयांनी श्रम केलेले आहेत, भारतीय कामगारांनी हे सगळं उत्पादन निर्माण केलेलं आहे. परंतु मोदींची ही व्याख्या तेव्हा करण्यात आलेली आहे जेव्हा फक्त युद्धाचे ढग दाटलेले आहेत, प्रत्यक्ष लढाईला सुरुवात झालेली नाही आहे. म्हणजे ट्रम्प यांनी भारतावर टेरिफ लादणार अशा प्रकारची घोषणा केलेली आहे, परंतु ही घोषणा अजून प्रत्यक्षात आलेली नाही आहे. जेव्हा ती घोषणा प्रत्यक्षात येईल तेव्हा मोदी यांची जी आक्रमकता आहे ती आणखी वाढेल आणि जेव्हा केव्हा या युद्धाची तीव्रता वाढेल तेव्हा त्याचा पहिला झटका भारतामध्ये काम करणाऱ्या मल्टीनॅशनल कंपन्यांना बसणार आहे. मी तुम्हाला उदाहरण देतो. भारतामध्ये अमेरिकी कंपन्या पिझ्झा विकतात, मोठ्या प्रमाणात विकतात. डॉमिनो आहे, पिझ्झा हट आहे.
दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामध्ये डॉमिनोने जो व्यवसाय केलेला आहे, डॉमिनोचा जो एकूण महसूल आहे तो आहे पाच हजार सहाशे चोपन्न कोटी रुपये आणि पिझ्झा हटने जो व्यवसाय केलेला आहे तो आहे सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये. म्हणजे आपण याची जर बेरीज केली तर साधारण सात हजार कोटीच्या पुढे हा व्यवसाय आहे आणि हा जो नफा आहे तो अमेरिकेमध्ये जातो, अमेरिकी मालकांकडे जातो. आता समजा उद्या नरेंद्र मोदी यांनी वोकल फॉर लोकल ही जी घोषणा दिलेली आहे ती जर प्रत्यक्षात उतरवायची असं भारतीयांनी ठरवलं, भारतीयांनी ठरवलं की आता कोणतंही अमेरिकी उत्पादन विकत घ्यायचं नाही आहे, ना अमेरिकी पिझ्झा विकत घ्यायचा आहे, ना आपल्याला कोलगेट पामोलिव्ह विकत घ्यायचं आहे, तर भारतीयांकडे पर्याय काय आहेत? भारतीय स्मोकिंग जोज हा पिझ्झा विकत घेतील किंवा ला पिनोज हा पिझ्झा विकत घेतील किंवा आपल्या उडप्यांच्या हॉटेलामध्ये पिझ्झे मिळतात त्यापैकी कोणता तरी पिझ्झा विकत घेतील आणि तो खातील, परंतु डॉमिनो आणि पिझ्झा हट यांच्या वाट्याला जाणार नाहीत. जर त्यांना टूथपेस्ट विकत घ्यायची आहे तर ते दंतकांती विकत घेतील, विको विकत घेतील, विठोबा विकत घेतील, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये ते कोलगेटला हात लावणार नाहीत. आणि हे जे युद्ध आहे ते निश्चितपणे भारतीय लढणार आहेत, भारत सरकार लढणार आहे आणि ते जड जाणार आहे अमेरिकी कंपन्यांना, अमेरिकी सरकारला. जेव्हा केव्हा ट्रम्प भारताशी मोठा पंगा घेतील आणि भारताला ट्रम्प यांच्याशी लढण्याची वेळ येईल, अमेरिकेशी लढण्याची वेळ येईल, तेव्हा भारतामध्ये गरीब श्रीमंत असा भेद उरणार नाही. सगळा भारत या लढ्यामध्ये सामील होईल आणि या लढ्यामध्ये जे लोक उतरणार आहेत त्यांची ताकद लक्षात घ्या. आपण फक्त मध्यमवर्गीयांबद्दल बोलू, कारण जगातला सगळ्यात मोठा मध्यमवर्गीय भारतामध्ये आहे आणि कोणत्याही देशातला मध्यमवर्गीय असो तो तिथल्या अर्थकारणाचा कणा असतो. नॅशनल स्टॉक एक्सचेंज अर्थात एन एस सीने गेल्या आठवड्यामध्ये आपल्या एकूण गुंतवणूकदारांचा आणि डिमॅट अकाउंटचा आकडा जाहीर केला. डिमॅट अकाउंटची संख्या आहे तेवीस कोटी पार आणि एकूण जे गुंतवणूकदार आहेत ते आहे अकरा कोटी ऐंशी लाख. खूप मोठा आकडा आहे. अकरा कोटी म्हणजे जवळजवळ बारा कोटी गुंतवणूकदार एखाद्या देशाच्या लोकसंख्येपेक्षा जास्त असलेला आकडा आहे. जगामध्ये असे अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या एवढी नाही आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे एम डी आणि सी ई ओ आशिष कुमार चौहान यांनी गेल्या वर्षी खूप मजेशीर आकडेवारी जाहीर केली होती आणि ही आकडेवारी अत्यंत अभिमानास्पद अशा प्रकारची आकडेवारी आहे. भारतीय गुंतवणूकदारांची डेमोग्राफी कशी आहे हे सांगणारी ही आकडेवारी आहे आणि ही आकडेवारी त्यांनी सांगितली पिनकोडच्या आधारे. पिनकोड आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपण जेव्हा पत्ता लिहितो तेव्हा खाली पिनकोड लिहितो. जसं बोरिवलीचा पिनकोड आहे चार शून्य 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 सहा सहा, तसा प्रत्येक एरियाचा एक पिनकोड असतो. आशिष कुमार चौहान असं म्हणाले होते की भारताचे जे पिनकोड आहेत त्यापैकी नव्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के पिनकोडवर भारताचा गुंतवणूकदार विखुरलेला आहे. देशामध्ये फक्त असे तीस पिनकोड आहेत ज्या पिनकोडवर एकही व्यक्ती शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत नाही आणि तीस ही संख्या किती कमी आहे लक्षात घ्या.
आशिष कुमार चौहान जे काही म्हणाले त्याचा अर्थ असा आहे की भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये, भारताच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान एक तरी गुंतवणूकदार आहेच जो शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतो. म्हणजे शेअर बाजार हा फक्त शहरी लोकांपुरता मर्यादित राहिलेला नाही आहे, तो गावखेड्यामध्ये पसरलेला आहे. ग्रामीण भागामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांची संख्या वाढते आणि ती वाढतच जाते. दुसरी आकडेवारी त्यापेक्षाही दमदार आहे आणि ही सुद्धा भारताची ताकद सांगणारी आकडेवारी आहे. एक सर्वे झाला होता आणि त्या सर्वेमध्ये ही बाब उघड झाली होती की भारतातले जे तरुण आहेत त्यापैकी त्र्याण्णव टक्के तरुण बचत करतात किंवा गुंतवणूक करतात. आता भारत हा तरुणांचा देश मानला जातो. जगातल्या तरुणांच्या देशामध्ये भारताचा नंबर सगळ्यात वर आहे. भारतामध्ये साधारण सदतीस कोटी तरुण आहेत असं मानलं जातं. आता या सदतीस कोटीपैकी त्र्याण्णव टक्के लोक बचत करतात किंवा गुंतवणूक करतात. म्हणजे भारताच्या अर्थकारणाला ही तरुण मंडळी किती बळकटी देत आहेत याचा आपण विचार करा. मी तुम्हाला भारतामध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांचा आकडा सांगितला, मी तुम्हाला त्या तरुणांचा आकडा सांगितला जे तरुण नियमितपणे काहीतरी बचत करतात किंवा काहीतरी गुंतवणूक करतात. जेव्हा हे दोन्ही आकडे आपण जोडतो त्यातून जो आकडा तयार होतो तो साधारण पंचेचाळीस ते पन्नास कोटी इतका मोठा आकडा आहे. हे असे लोक आहेत की ज्यांच्या खिशामध्ये पैसे आहेत, हे असे लोक आहेत की ज्यांच्या बँकेमध्ये पैसे आहेत, हे असे लोक आहेत की ज्यांच्याकडे क्रयशक्ती आहे, ज्यांच्या क्रयशक्तीमुळे भारत हा जगातली सगळ्यात मोठी आणि आकर्षक बाजारपेठ बनलेला आहे. ही बाजारपेठ ही भारताची ताकद आहे, ही क्रयशक्ती ही भारतीयांची ताकद आहे आणि या क्रयशक्तीसमोर जगातले अनेक देश झुकतात. अलीकडे युकेने भारताबरोबर करार केल्यानंतर भारताला सलाम केला, त्याचं कारण काय? भारताची ही जी क्रयशक्ती आहे, भारताची ही जी बाजारपेठ आहे, ती बाजारपेठ ही भारताची ताकद आहे. अमेरिकेला सुद्धा हे माहिती आहे, परंतु प्रेमाने आणि आदराने भारताला आपल्या बाजूला वळवण्यापेक्षा अमेरिकेचा भर धमकी देण्यावर आहे आणि भारताचा त्याच्यावरच आक्षेप आहे. या मध्यमवर्गीयांना एखाद्या देशाच्या अर्थकारणाचा कणा का म्हटलं जातं? कारण यांच्याकडे क्रयशक्ती असते. हे बाजारामध्ये बाजाराला चांगले दिवस आणून देतात, हे बाजारामध्ये माल विकत घेतात, ज्याच्यामुळे दुकानदारांचं भलं होतं, ज्याच्यामुळे कंपन्यांचं भलं होतं, ज्याच्यामुळे देशाच्या अर्थकारणाचं भलं होतं, देशाचं अर्थकारण बहरू शकतं. हा जो मध्यमवर्गीय माणूस आहे तो अत्यंत शांत असतो आणि शांतपणे तो देशाच्या अर्थकारणाला आकार देण्याचं काम करत असतो. परंतु ज्या दिवशी या मध्यमवर्गीयाची भुवई वक्र होते, ज्या दिवशी याच्या डोक्यावर आठ्या पडतात, ज्या दिवशी हा चिडतो आणि ज्या दिवशी हा संकल्प करतो, त्या दिवशी या मध्यमवर्गीयामध्ये देशाच्या राजकारणाची, अर्थकारणाची दशा आणि दिशा बदलण्याची ताकद निर्माण होते. आणि जेव्हा हा मध्यमवर्गीय मोदींनी दिलेल्या हाकेला प्रतिसाद देईल, मोदींनी व्होकल फॉर लोकलची हाक दिलेली आहे, मोदींनी स्वदेशीची हाक दिलेली आहे, जरी त्यांची स्वदेशीची व्याख्या खूप व्यापक असली तरी व्होकल फॉर लोकल याचा अर्थ लोकांना कळतो. आणि जेव्हा हा अर्थ लोक मनावर घेतील तेव्हा अनेकांचा बाजार उठू शकेल. तेव्हा हेच लोक पेप्सी आणि कोकवर फुली मारतील, कॅम्पाकोला विकत घेतील किंवा ताक पितील किंवा उसाचा रस पितील. जेव्हा हे लोक जागे होतील तेव्हा ते युबरला टाटा करतील, ओलाचा पर्याय स्वीकारतील. हे लोक ॲमेझॉनवर फुली मारतील आणि ते फ्लिपकार्टच्या माध्यमातून आपला माल विकत घेतील. आणि जेव्हा असं होईल तेव्हा जगामध्ये काय घडेल, अमेरिकेमध्ये काय घडेल याचा तुम्ही विचार करा. अमेरिकेच्या राजकारणावर अमेरिकेच्या अर्थकारणाचा पगडासुद्धा आहे आणि पकडसुद्धा. आणि भारत आणि भारतीय जेव्हा या अर्थकारणावर लाथा मारायला सुरुवात करतील तेव्हा ट्रम्प यांची अवस्था काय होईल याची कल्पना करा. नरेंद्र मोदी यांना एक नेता म्हणून स्वतःची ताकद माहिती आहे, स्वतःच्या पक्षाची ताकद माहिती आहे, परंतु त्याही पलीकडे जाऊन त्यांना देशाची ताकद माहिती आहे. मोदींच्या भाषणामध्ये कायम आपण उल्लेख ऐकला असेल, मेरे एकशे चाळीस करोड भारतीय. या एकशे चाळीस कोटींची ताकद काय हे नरेंद्र मोदी यांना माहिती आहे. आणि जेव्हा एखादा नेता संकटात असतो, गोंधळलेला असतो किंवा एखाद्या नेत्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असतं तेव्हा शहाणा नेता कायम जनतेकडे जात असतो. नरेंद्र मोदी यांनी नेमकं तेच केलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मतदारसंघात जाऊन, वाराणसीमध्ये जाऊन नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना स्वदेशीची हाक दिलेली आहे. त्यांनी वोकल फॉर लोकलची हाक दिलेली आहे आणि या हाकेमध्ये प्रचंड मोठी ताकद सामावलेली आहे. असं म्हणतात, जेव्हा ज्वालामुखीचा विस्फोट होतो किंवा जगामध्ये कुठेही भूकंप येतो त्याच्या आधी भूगर्भातून काही संकेत मिळत असतात आणि हे संकेत त्यांना कळतात ज्यांची ज्ञानेंद्रिय अत्यंत तीक्ष्ण आहेत. असे प्राणी किंवा शास्त्रज्ञ किंवा तंत्रज्ञान, म्हणजे एकतर प्राण्यांना कळतं, शास्त्रज्ञांना कळतं किंवा मग उपग्रहाला कळतं. हे जे संकेत असतात ते अत्यंत महत्त्वाचे संकेत असतात आणि मोदींनी तशाच प्रकारचे संकेत वाराणसीमध्ये जाहीर सभेत सगळ्या जगाला दिलेले आहेत. हे संकेत ज्यांना कळायचे त्यांना कळतीलच, आज कळतील किंवा उद्या कळतील. त्यांनी स्वदेशीची हाक दिलेली आहे. हे असं शस्त्र आहे ज्याचा वापर भारतीयांनी अत्यंत मोजक्या वेळा केलेला आहे, परंतु जेव्हा केला तेव्हा ते शस्त्र अत्यंत प्रभावी ठरलेलं आहे. हे शस्त्र आतापर्यंत पोतडीमध्ये पडून होतं, मोदींनी ते बाहेर काढलेलं आहे आणि जेव्हा केव्हा ते या शस्त्राचा वापर करतील तेव्हा समोरचा गारद होणार ही बाब निश्चित आहे. भारताच्या मध्यम वर्गामध्ये एखाद्याचं नशीब चमकवण्याची ताकद आहे, एखाद्याचा बाजारसुद्धा उठवण्याची ताकद आहे आणि हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.